शिवांशने उंदराचं औषध खाल्लं. रात्रीची वेळ होती, सात साडेसात वाजलेले होते. आमचे जेवणं वगैरे झाले आणि मी भांडे घासायले आणि तो अलीकडच्या रूममध्ये खेळत होता. आणि त्याच्या आदल्या दिवशी ना आम्ही उंदराचं, मी एक सेफ्टी म्हणून सगळ्यांसाठी सांगते, जे आमच्यासोबत झाले हे कोणाच्या कोणा दुश्मनासोबतही होऊ नये म्हणून सांगते की म्हणजे मी आली भांडे घासत होते आणि शिवांश अलीकडची रूम माहिती आहे ना तुम्हाला, तिथे खेळत होता. तर तो खेळत होता आणि मला वाटलं खेळतोय म्हणजे तो रोज खेळत असतो नाही का नॉर्मली गाड्यां वगैरे त्यांच्यासोबत. आणि आम्ही आदल्या दिवशी ना उंदराला औषध ठेवलं होतं, कारण उंदराने आमची मशीन तोडली, आमची मशीन बिघडली आणि फ्रीजच्या मागं पण जाऊन बसतायत. आणि रात्री शिवांश वग रात्री पण इकडं चव्हाण साहेबाचे एक दोन पाय एक दोन वेळेस पायावर आले होते. एवढे उंदरं आम्हाला त्रास द्यायले होते. आम्ही लई दिवसापासून आणायचं ते चॉकलेट उंदराचं इग्नोर केलं, कारण लेकरू खाईन वगैरे हे असेच होतं. पण ते आम्ही मग काय केलं, वरच्या वरचे जे किचनची वगैरे साईड आहे का, तर म्हटलं आम्ही तिथे ठेवता येईल ते, पण आम्ही तिथेच ठेवलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं काढून घेतलं. पण विषय असा झाला काहीतरी, म्हणजे किचनमध्येच ठेवलेलं होतं आणि शिवांश अलीकडच्या रूममध्ये खेळत होता, दोनच रूम आहेत. तर ते किचनवरचं उंदराने म्हणजे खाली पाडून तोंडाने वगैरे त्याच्यात खाता खाता तोंडात अडकून वगैरे उंदरं अलीकडल्या रूममध्ये पण येतात ना, तर ते दिवाणच्या तिथं आमच्या एक टेबल वगैरे ठेवलेला आहे, तर त्या टेबलच्या खाली आणून टाकलं वाटतं. आणि शिवांश खेळत होता आणि लेकरांचं कसं गाड्या वगैरे खाली टेबलच्या दिवाणच्या पडलेल्या असतं सांधीत बारकुल्या बारकुल्या, तर त्याने हात घातला आणि ते हात घालून काढून तो खायला वाटतं. आणि मी भांडे घासत होते, माझे अर्धे भांडे घासून झाले, मी तरी पण चव्हाण साहेबाला लयदा फोन केला आणि घरी या म्हटलं शिवांशला बघा मला भांडे घासायचेत, पण ते येतच नव्हते, ते आलेच नाही, मा आलेच नाही. चार पाच वेळेस फोन केला. मग मी म्हणलं मग नंतर त्याला झोपायचं असतंय म्हणून म्हटलं की घासून घ्यावेत, खेळतोय तो, येड्यापणी पण नव्हता करत, म्हणून म्हटलं घ्यावा घासून. मग मी तसं अर्धे भांडे घासून झाले आणि काय झालं मला कशाहून लक्षात आलं आणि काय काहीच माहीत नाही, एकादशीचे दिवस होता बघा तो. आणि मी काय केलं अलीकडच्या रूममध्ये का म्हणलं काय माझ्या तो खेळतोय मला आवाज येतोय, तरी मी आले बघायला तर त्याच्या पूर्ण तोंडाला चौकून औषध ते चॉकलेट लागलेलं, ते उंदरालाची गोळी असते ते रेट रेटॉल काहीतरी, तर ते पूर्ण त्याच्या लिप्सला लागलेलं, तोंडामध्ये, दातामध्ये, त्याच्या मा इथं इथं आपल्या मानेच्या तिथं आणि खाली चौकून पडलेलं बारीक बारीक, त्याच्यामध्ये ना तांदूळ तांदूळसारखं होतं बघा, तांदूळच होते वाटतं, तर असं चौकून पडलेलं. तर मग मी म्हणलं की हे काय खातोय, मला फोडताना लक्षात होतं ना की तांदूळ होते त्या औषधात. मी पटकन आले, बघितलं त्याच्या पूर्ण दातातलं तोंडातलं सगळं सगळं काढलं, त्याच्या बोटात नरड्यात बोटं वगैरे घातले उलटी करीन म्हणून, पण त्याने काही उलटी केली नाही. नंतर आम्ही मी आहे तसंच आहे त्या कपड्यावरच त्यांना फोन केला आणि मी खाली आले, ते तिकडून आले नीट, मोबाईल आमच्या घरामध्ये, सगळं घरामध्ये.
तसंच माझ्याकडे एका हाताचा मोबाईल ना मी फोन करायला घेतला होता, तो मोबाईल घेऊन आले आणि त्यांच्याकडे त्यांचं होतं एक मोबाईल, त्यांचा पण एक घरातच होता, कारण एकाच सिम कार्ड आहे आमचा आणि एक फक्त व्हिडिओसाठी यूज करतो ना. तसंच आम्ही इथल्या हॉस्पिटलमध्ये गेलो, इथले बरेच दवाखाने बंद झालेले होते. एका डॉक्टरला फोन केला, ते म्हणले इथं नका, तुम्ही बीडला घेऊन जा. मग त्यांनी त्यांच्या एवढ्या मोठ्या मित्रांना फोन, कुणाची गाडी कुठं गेलेली, कुणाची गाडी कुठं गेलेली. मी तिथं दवाखान्यापुढं थांबले. कोणी म्हणलं वहिनी काय झालं आहे, दीदी काय झालं आहे, मी सगळं तुमच्याकडं फोर व्हीलर आहे का, मी प्रत्येकाला विचारायचे, ते रोडला जाऊन विचारत होते. आता मित्रांच्या होते पण कुणाची कुठं गेलेली, कुणाची रेंटवरच्या म्हणजे गाड्या ठिकाणावर नव्हत्या. मग त्यांनी फायनली त्यांना एक गाडी भेटली कुणाची तरी आणि ते आले. मग ते गाडी घेऊन आले आणि आम्ही तिथंच थांबलेलो होतो. मी रानात मम्मीला फोन केला, पण तिला यायला दोन तीन मिनिट, आम्ही तेवढा पण वेळ वेळ नव्हता, दोन तीन मिनिट. घरी येऊन सासूबाईं त्या यायला लागल्या होत्या, म्हणजे निघाल्या होत्या, अर्ध्या वाटात आल्या होत्या तिथंच, म्हणजे एकाच मिनिटाच्या अंतरावर, पण तेवढाही आम्ही वेट केला नाही. आहे अशा अवस्थेमध्ये आम्ही बीडला गेलो. बीडला गेलो, हॉस्पिटलमध्ये त्याला दाखवलं, डॉक्टरला सांगितलं आम्हाला किती खाल्लं माहीत नव्हतं, पण आम्ही छोटेले तुकडे टाकले होते त्याच्यावरून एक, आणि मी एक ते दोन मिनटाच्याच गॅपने आले होते त्याला बघायला. एक दोन मिनटापूर्वी बघितलं होतं आणि त्याच्यात चौकून लागलं होतं, म्हणजे आम्ही थोडा गेस केला की त्याला टेस्ट आवडली नाही म्हणून तो थुकला बाहेर, नाही का, असं आम्हाला वाटलं. मग म्हणजे एवढं काय खाल्लेलं नव्हतं. मग डॉक्टर असं वाटलं आम्हाला, कारण डॉक्टरने विचारलं ना ते उलट्या करतोय का किंवा त्याला काय असं गळून वगैरे गेला आहे का, पहिल्यापेक्षा काही वेगळं दिसतंय का. उलट्या वगैरे केल्यानंतर म्हणजे मनाने जर उलट्या यायला तर जास्त खाल्लं आहे नाही का, पण तो त्याला काहीच इफेक्ट नव्हता, तो एकदम नॉर्मल होता. मग आम्हाला समज म्हणजे वाटलं की डॉक्टर म्हणले किती खाऊ काही खाऊ, आपल्याला म्हणणं आपल्याला म्हणजे ट्वेंटी फोर आवर्स ठेवावं लागतं निदर्शनाखाली, तर ट्वेंटी फोर आवर्स त्याला ॲडमिट करावं लागेल, नळ्या वगैरे टाकून काही नाही, कारण जास्त खाल्लेलं नव्हतं. कारण मी लगेच बघितलं होतं एक दीड मिनटात आणि ते बाजूला आजूबाजूलाच थुकलेला होता म्हणून त्याच्या पोटात गेलेलं नव्हतं. पण आम्ही एवढं म्हणजे घाबरून गेलो तिथं, आणि इथं जास्त काही सोयीसुविधा नाहीत बीडशिवाय ना, मग इथं रिस्क घेण्यापेक्षा आम्ही लगेच बीड गाठलं. म्हणजे काय अर्ध्या तासाच्या आत ते झाल्यापासून आम्ही बीडला गेलो. नळ्या वगैरे काही नाही टाकल्या, पण ॲडमिट केलं त्याला चोवीस तास. आज रात्री गेलो होतो, उद्या रात्री त्याच टायमिंगला बरोबर म्हणजे सुट्टी दिली. पण शिवांशला काही त्रास झाला नाही देवाच्या कृ कृपेने. कुठं काही पुण्य केलं असेल ते कामाला आलं. पण प्लीज तुमच्या इथे उंदरं वगैरे झाले असतील ना तर असे चॉकलेट्स वगैरे काही ठेवू नका. आमची जी चूक झाली ती तुमच्याकडून होऊ नये म्हणून मी सांगते. ह्या उंदरांनी ना आमची मशीन खराब केली आहे, कपड्याची मशीन खराब केली. एवढं म्हणजे फ्रीजच्या पण महाग आहे तर कधी आता फ्रीजची लाईट वगैरे सगळं व्यवस्थित चालत होती, ती लाईट आता कधी कधी चकमक चकमक करते. मशीनचा तर पूर्ण खोटा उपटायला आहे. रात्री काय होतं ते दहा अकरा अकरा बाराच्या नंतर येतात आणि सकाळी गायब होतात. पूर्ण किचन वाट्यावर भेट पण नाहीत ते उंदरं. हे बघू शकता तुम्ही, हे जे मी तुम्हाला म्हणजे झुमझुम हे आधीच व्हिडिओ काढलेले तर <clears throat> हे ठेवण्याच्या अगोदर म्हणजे औषध वगैरे ठेवण्याच्या अगोदर. हे बघा खालचा जो खप्पा नाही का ते बघा इकडं कसा पळाला. तर म्हणजे मी एकटीच घरी होते आणि ते बाहेरच होते. शिव झोपलेला होता आणि मी असंच किचनमध्ये पाणी काहीतरी प्यायला आले, ते मला दिसले. तर माझ्याकडे तरी आयफोन नव्हता म्हणून एवढं काही क्लिअर आलं नाही. म्हणजे ज्यात उंदरं दिसते त्यात त्यावेळी जास्त बाहेर आलेले आयफोन नव्हता आणि ज्यावेळी आयफोन आणलं तेव्हा मध्ये होते, कारण त्या आयफोनचं कसं उजाडाने काय होतं, लगेच ते पळून जाते. तर खूप खूप जास्त आम्हाला वैताग दिला आहे. म्हणजे उंदरांनी एक तर ती मशीन कुरतडली, त्याचं जाऊ द्या, पण हा खूप मोठा धोका वाचला, त्याबद्दल खरंच चांगलं.